महाराष्ट्रात व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेणाऱ्या मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये आता 50% ऐवजी 100% शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये सवलत मिळणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील मुलींना मोफत उच्च शिक्षणाचा लाभ हा मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा लाभ कोणत्या प्रवर्गातील मुलींना मिळणार आहे, कोणत्या विद्यापीठातील आणि कोणत्या महाविद्यालयातील मुली या योजनेसाठी पात्र असणार आहेत, कोणत्या अभ्यासक्रमासाठी हा लाभ लागू असणार आहे, तसेच हा लाभ घेण्यासाठी नेमकी पात्रता काय असणार आहे, तसेच हा लाभ घेण्यासाठी कौटुंबिक वार्षिक उत्पन्नाची अट ही किती असणार आहे, कोणत्या मुली लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहेत, या सर्व प्रश्नांची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळं व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील अशाच महत्त्वपूर्ण अपडेटचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळं व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात व्हिडिओ. सर्वप्रथम आपण बघूयात की हा लाभ कोणत्या प्रवर्गातील मुलींना मिळणार आहे. सदर लाभासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग SEBC तसेच इतर मागास प्रवर्गातील म्हणजेच OBC मुली या ठिकाणी पात्र असणार आहेत. यानंतर आपण बघूयात की कोणत्या विद्यापीठातील आणि कोणत्या महाविद्यालयातील मुली या योजनेसाठी पात्र असणार आहेत. राज्यातील व्यवसाय अभ्यासक्रम शिकवणारे शासकीय महाविद्यालय, त्याचबरोबर शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय, अंशतः अनुदानित म्हणजे ज्यांना टप्पा अनुदान मिळतं असे महाविद्यालय व कायम विना अनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने तसेच सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे व शासकीय विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील महाविद्यालये या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आता आपण यानंतर बघूयात की कोणते व्यावसायिक अभ्यासक्रम या योजनेसाठी पात्र असणार आहेत. बघा, BE, BTech, B Pharmacy, Pharm D, B Architecture, B HMCT, B Planning, B Design, ME, M.Tech, M Architecture, M HMCT, M Pharmacy, M Planning, MCA, MBA, BSc Agriculture, Horticulture, Forestry, BTech Food Technology तसेच BTech Agriculture Engineering, BFSc, BSc Community Science, BSc Agri Business Management, BTech Biotechnology, BFA, M.Ed, M.P.Ed, B.Ed, M.Ed integrated, LLB 5 years integrated, LLB 3 years, B.Ed, BPEd, BA B.Ed किंवा BSc B.Ed integrated, तसेच BSc nursing, all medical education आणि आयुष एज्युकेशन इत्यादी कोर्सेस या ठिकाणी क्वालिफाय असणार आहेत. आता पाहूयात की हा लाभ घेण्यासाठी नेमकी पात्रता काय असणार आहे. शासनाच्या सक्षम प्राधिकरणाद्वारे राबवण्यात येणाऱ्या केंद्रीयभूत प्रक्रियेद्वारे म्हणजे सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेसद्वारे म्हणजेच कॅपद्वारे जर तुम्हाला प्रवेश भेटला असेल तरच तुम्ही या ठिकाणी या योजनेसाठी पात्र असू शकता. आता यानंतर बघूयात की या योजनेचा लाभ घेण्यासाठी कौटुंबिक वार्षिक उत्पन्नाची अट किती आहे. ज्या मुलींच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशाच मुली या योजनेसाठी पात्र असणार आहेत. 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर या मुली या योजनेसाठी पात्र असणार नाहीत.